परवाचा मेळावा बघितला आणि वाटत एम आय डी सीमध्ये देशातला पहिला हिरुबाई अंबानी डिफेन्स सिटीचा प्रोजेक्ट घेतला आणि मी आता ज्याच्यावर सविस्तर तर बोलणार नाही परंतु पुढच्या आठ दिवसामध्ये शेतकरी एम आय डी सी व्हावा म्हणून जो प्रयत्न करत आहेत त्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येईल या मेळाव्यामध्ये काही लोकांचे स्वतःचे इंटरेस्ट असल्यामुळं काही मंडळींना बोलवण्यात आलं आणि जे म्हणजे असीम सरोदे जे आले होते त्यांच्याबद्दल मला माझे मित्र आहेत नितांत आदर आहे तर त्यांना काहीतरी मिसब्रीफिंग काही लोकांनी केलेलं आहे त्याच्यासाठी मी आमच्या प्रांत अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत की जे खरं आहे ती वस्तुस्थिती असीम सरोदेंच्या समोर त्यांनी प्रांत अधिकारी म्हणून मांडावी जे आंदोलनामध्ये मा उतरले होते ते मला किती वेळा भेटले आमच्या आरोना किती वेळा भेटले आरोंकडे काय प्रपोजल त्यांनी दिलं होतं कशा पद्धतीनं काही त्यांच्या मागण्या होत्या हे अजूनपर्यंत मी शेतकऱ्यांना सांगितलं नाही कारण मी राजकीय काही आचारसंहिता पाळतो त्याच्यामुळं मला आत्ताच कळलं आहे की जसा एम आय डी सीला विरोध करणारा बाहेरच्या लोकांचा मोर्चा तिथं काढण्यात आला किंवा सभा करण्यात आली तशी ज्यांना एम आय डी सी पाहिजे त्यांची सभा ही शनिवारी पाच वाजता वाटतला होते आणि त्याच्यासाठी मला त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये उद्योगमंत्री म्हणून इथं हा रोजगार निर्माण झाला पाहिजे पाच हजार मुलांना रोजगार मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे आणि आजच सकाळी जवळजवळ सात आठ सरपंच त्या परिसरातले आणि सगळे शेतकरी हे मला भेटलेले आहेत शेतकऱ्यांनी किती जमीन दिली कोणाकोणाची पुड़ा जमीन आहे हे देखील मी जाहीर करणार आहे आणि कालच्या आंदोलनामध्ये जे होते ते मला येऊन काय काय बोलले माझ्या सहकाऱ्यांना काय बोलले आमच्या आरोणकडे त्यांनी काय प्रस्ताव ठेवला कुठची कामं त्यांनी मागितली हे सगळं पुराव्यानिशी हे त्या मेळाव्यामध्ये मी ठेवणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जे असीम सरोजेंनी सांगितलं की तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन काही गोष्टी झाल्या पाहिजेत त्यांचं ते म्हणणं बरोबर आहे तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच सगळ्या गोष्टी करू तिथल्या शेतकऱ्यांवर एक टक्काही अन्याय होईल अशी भूमिका आमच्या उद्योग विभागाची असणार नाही बाहेरून येणारे लोक समाजात ते निर्माण करतात किंवा अशांतता निर्माण करतात यासाठी कायदेशीर कारवाईबाबत आपण काय करतो नाही मला असं वाटत नाही की बाहेर येणाऱ्यांनी काय कुठेही जातीय तेढ निर्माण केलेलं नाही शेवटी ते सामाजिक काम करतात ॲडव्होकेट सरोदे त्याच्यामुळे त्यांना कुणीतरी बेसगाईड केलं असेल त्यांना कुणीतरी चुकीची माहिती दिली असेल परंतु त्यांनी तिथे येऊन काय जातीयवाद निर्माण करण्यासारखं काही के के भाषण केलं नाही इथे येऊन काय जहाल काही वाद कुठं लागतील अशा पद्धतीचं भाषण केलं नाही जे दोन तीन इकडचे होते त्यांना काही ज्या गोष्टी आहेत ते त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला पण तिथलीच लोक सांगतील की यांची डिमांड काय होती यांच्याकडे मुखत्यारपत्र किती आहेत हे सगळं तिथली लोकं सांगतील ना सरपंच गेपंच सांगतील पण परवाय ना पर